मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका तीन वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या घटनेमुळे शहरात तीव्र संतापाची लाट आहे. या घटनेच्या निषेधार्थ नागरिकांनी आज मालेगाव बंदाची हाक दिली आहे, ज्याला चांगलाच प्रतिसाद मिळाला. संतप्त नागरिकांनी मोठा आक्रोश मोर्चा काढला होता. आरोपीला फाशी शिक्षा व्हावी या मागणीसाठी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजीही केली. आरोपीला आज न्यायालयात हजर केले जाणार असल्याची माहिती मिळाल्यावर संतप्त जमावाने कोर्टाचे गेट तोडून थेट कोर्टात शिरण्याचा प्रयत्न केला. तणाव वाढल्याने जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्जही करावा लागला. त्यात अनेक जणी जखमी झाले. पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आरोपीला न्यायालयात प्रत्यक्ष न आणता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर केले. परंतु त्याने व्हिडिओ कॉन्फरन्स असे सांगितले की मी मनोरुग्ण आहे. पण त्याच्याकडे मनोरुग्ण असल्याचा कोणताही पुरावा नाही.
अंगना में फिर आजा रे.